राम राम मंडळी, आज पनीर सोयाबीनचा पुलाव करायचा आहे. मग आता पुलाव करायचं म्हणलं की गाजर, ढबू मिरची, बीन्स बारीक बारीक चिरून घ्यायला लागते.
आणि चिरून घ्यायच्या आधी चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मगच बारीक बारीक चिरून घ्यायचं. गाजर बी लय मोठं आणि लय बारीक बी चिरायचं नाही, असं मापातच गाजर चिरायचं. तर हे बीन्सच जरा मोडून घेतो. बीन्स बी असाच मोडून घ्यायचा बाई. डबू मिरची बी बी काढूनच बारीक बारीक चिरून घ्यायची. पुलाव करायचा म्हटलं की सगळ्या भाज्या सौदा असल्याशिवाय चांगला लागत नाही. त्यासाठी दोनशे ग्राम पनीर, चार कांदा लांबडे लांबडे चिरून, आणि हिरव्या मिरची एक चार पाच मोडून घेतल्यात आणि दोन टमाटर चिरून, बीन्स, ढबू मिरची आणि गाजर, ओलं वाटाणे एक वाटी, काजू, लसूण आणि आलं आणि जरा जरा सगळा खडा मसाला घेतलाय. हे बारीक बारीक सोयाबीन अर्धा तास झालं भिजत घातले बघा. आता यो लांबडा लांबडा जुना बासमती तांदूळ घेतलाय.
पुलाव बिर्याणीला जुना लांबडा बासमतीच तांदूळ घ्यायचा, म्हणजे भात बी जास्त होतोय आणि खायला चवीला बी चांगला लागतोय. आणि जेवढा तुम्ही तांदूळ जुना घेशीला तेवढा खायला चांगला लागतोय.
ती पनीर जरा तेलात तळून घ्यायचं, म्हणजे भात शिजताना भातात फुटत नाही. म्हणूनच आता या पातेल्यात तेल ओतून जरा पनीर तळून घेणार आहे. तेल चांगलं काढल्याशिवाय ह्यात पनीर सोडायचं नाही, नाहीतर मग खाली चिकटून बसतंय. आता हे तेल चांगलं काढलंय, आता ह्याच्यात पनीर सोडायचं. सोडल्या सोडल्या लगेच खालवर करायचं नाही, जरा भाजत आलं की नाही मगच खालवर करायचं. तेल लालसर होत आले आता जरा खालवर करून घेते. हा काय कसं भाज दोन्ही बाजूनी चांगलं भाजून द्यायचं आणि मगच काढायचं. असं चांगलं लालसर वस्तूवर भाजून घ्यायचं आणि मगच काढायचं. आता याला काढून घेतो.
आता ह्या तेलात काजू भाजून घ्यायचे. कडले त्यानं लगेच भाजणार आहे, त्यानं जरा हलवून हलवूनच भाजून घ्यायचं. आता हे भाजले काढून घेतो. हा ह्या तेलातच ही कांदा भाजून घ्यायचा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजतो गार झालेलं पनीर चिरून घेतो. आणि पनीर बी गार झाल्याशिवाय चिरायचं नाही, नाही गरम गरम चिरलं का नाही मग तुकडं बाहेर पडते. कांदा भाजत आला की मग टमाटो आणि एक मिरची टाकायची. आधी टमाटर टाकले की नाही टमाटोला पाणी सुटले त्यानं कांदा लवकर भाजत नाही. मग कांदा आणि टमाटो भाजत आले, आता हे राहिलेली भाजी आहेत भाजून घ्यायच्या. आणि संग संग आता हे वाटाणे बी भाजायचं. असं सगळं तेलात चांगलं भाजून घे. अशा सगळ्या भाज्या तेलात भाजून घेतल्या का नाही की खाताना मग तुरट लागत नाही. आता हे बारीक चेचायला आलं लसूण बी टाकायचं. इकडं ना हो. आता हे सगळा खडा मसाला बी टाकायचा.
आता या सोयाबीनातलं पाणी काढून ही आता सोयाबीन पिळून घेतल्यात. हो का, यात काय पाणी नाही काय नाही. आता हे आता ह्याच्यावर एक वाटीभर दही घालतो. ह्याच्यावर एक दोन चमचे जिरेपूड टाकायची, दोन चमचे धनेपूड आणि जरा कसुरी मेथी बी टाकायची. आता ह्याच्यावर जरा तेल सोडायचं. आता हे तेलात सगळ्या भाज्या भाजतोर त्याला झाकून जरा मुरायला ठेवतो.
आता हे तळेल काजू यात घालायचं. ते मुरत घातलेलं सोयाबीन आता हे तेलात खालवर करून घ्यायचं.
सोयाबीन बी तेलात चांगलं खालवर करून घ्यायचं आणि मग त्यात तांदूळ घालायचं. आता हे तेलात सगळं चांगलं भाजले, आता याच्यात पनीर घालतो. आता हे सगळं तेलात चांगलं भाजले, आता याच्यात तांदूळ घालायचे. तांदूळ बी तेलात चांगला खालवर करून घ्यायचा आणि मग त्याच्यात पाणी घालायचं. तांदूळ बी तेलात चांगलं खालवर करून घ्यायचं म्हणजे शिजताना चांगलं फळफळीत होते. आता या तांदळात पाणी घालतो. जुन्या तांदळाला पाणी लय लागत नाही, लगेच भात शिजतोय. म्हणून मी यात लय पाणी घातलं नाही, तांदूळ भिजून एक चार बोटच पाणी घातले. आता ह्याच्यावर जरा मीठ घालायचं. आता याला झाकून ठेवतो म्हणजे लवकर शिजतोय. जरा शिजलाय का बघूया. हो काय कसं शिजलाय भात. तांदूळ कसं फळफळी झाल्यात बघा, चिकाट झाला नाही काय नाही भात, काय कसा फळफळी झालाय. तांदूळ शिजताना पाण्याचं बरोबर माप झालं का नाही की वरनं पाणी घालायला लागत नाही आणि पुलाव बी बरोबर फळफळी शिजतो या. आता ह्याच्यावर जरा तूप सोडतो म्हणजे पुलाव मौसूद लुसलुशीत होतो या. आता ह्याच्यावर तळ्याला कांदा जरा घालायचा. आता ह्याला एक पाच मिनिटं झाकून ठेवायचं.
तूप टाकून आरावर एक पाच मिनिटं जर झाकून ठेवला असा तर पुलाव चांगला फुलतोय. गरम गरम paneer soyabin pulao, त्याच्यावर तुपाची धार, संग खायला कोशिंबीर. मग आता या जेवायला.
केलेल्याला चवच असते हो.
चांगला फळफळी सुद्धा पुलाव झालाय बघ.
फार मनात घातलं का नाही की चांगलंच होतंय हो.
हे चांगलंच झालंय हं.
मग आणि फळफळीत बी झाला यार आणि मग सोच शिजलाय बघा.
आणि चवीला बी एक नंबर झालाय हं.
हो.